नमस्ते बालमित्रांनो, मी चंदाराणी कुसेकर, जिल्हा परिषद शाळा आडिवली, तालुका अंबरनाथ, जिल्हा परिषद ठाणे येथून आले आहे. आज आपण इतिहास विषयातील पाठ चौदावा महाराष्ट्र राज्याची निर्मिती याविषयी जाणून घेणार आहोत. बालमित्रांनो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं. यावेळी भारतामध्ये सहाशेच्या वर संस्थानं होती आणि या संस्थानांना भारत भारतामध्ये सामील व्हायचं किंवा स्वतंत्र राहायचं हा हक्क होता. त्यापैकी बहुतेक संस्थानंही आपल्या भारतामध्ये सामील झाली आणि एकोणीसशे छप्पन्नच्या राज्य पुनर्रचना कायद्यानुसार त्यांना स्वतंत्र अशा राज्याचा दर्जाही देण्यात आला आणि ती राज्यांची त्या संस्थानांचं राज्यांमध्ये निर्मिती झाली. त्यानंतर या कायद्यानुसार या राज्यांची मांडणी भाषेच्या आधारावर करण्यात आली. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्येही, म्हणजे आपला महाराष्ट्र राज्य आहे हे मराठी भाषिक राज्य आहे आणि या मराठी भाषिक राज्याची मागणी करणाऱ्या अनेक चळवळी सुरू झाल्या होत्या आणि त्यानुसार महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी एक मे एकोणीसशे साठ रोजी अनेक चळवळीनंतर आपल्या महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. तर आपल्या महाराष्ट्र राज्याची निर्मिती कशी झाली, त्यामध्ये कोणते स्थित्यंतर आली, काय झालं, कोणत्या चळवळी झाल्या, हे आपण आता पीपीटीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. बालमित्रांनो, आज आपण महाराष्ट्र राज्य निर्मितीच्या प्रक्रियेमधील जे काही ठळक घटक आहेत त्याचं विश्लेषण कसं करावं हे पाहणार आहोत. तर हा आहे आपल्या भारताचा नकाशा. तर या नकाशामध्ये हे आपलं महाराष्ट्र राज्य आहे, ठीक आहे.
ते भारतातील भारतातील राज्य आणि केंद्रशासित प्रदेश यांचा हा नकाशा आहे आणि इथे आहे ते आपलं हे महाराष्ट्र राज्य आहे. महाराष्ट्राविषयी महत्त्वाची माहिती जर आपण पाहायचं झालं तर महाराष्ट्रातील पुणे हे महाराष्ट्राचं शैक्षणिक महाराष्ट्राची शैक्षणिक आणि सांस्कृतिक राजधानी मानली जाते. औरंगाबाद हे महाराष्ट्राची पर्यटन राजधानी आहे, तर नागपूर ही महाराष्ट्राची हिवाळी राजधानी आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे. त्यानंतर ऐतिहासिक राजधानी म्हणून कोल्हापूरला मान दिला जातो. तर अशा प्रकारे ह्या महाराष्ट्राविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेताना महाराष्ट्र राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली. स्थापनेच्या वेळी महाराष्ट्रामध्ये सव्वीस जिल्हे आणि दोनशे पस्तीस तालुके होते. त्यानुसारच महाराष्ट्रामध्ये काही प्रशासकीय सहा असे प्रशासकीय विभाग होते. सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्रात छत्तीस जिल्हे, तीनशे पंचावन्न तालुके, पाचशे पस्तीस शहरे, त्रेचाळीस हजार सहाशे त्रेचाळीस हजार सहाशे शहरं आणि सहा प्रशासकीय विभाग आहेत. तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला जेव्हा स्वातंत्र्य मिळाले त्यानंतर भाषावार प्रांत रचनेच्या आधारे राज्य निर्मितीची मागणी मोठ्या प्रमाणात होऊ लागली. त्यानुसार आपल्या महाराष्ट्रालाही मराठी भाषिक राज्याची महाराष्ट्रात सुद्धा मराठी भाषिक राज्याची मागणी होत होती. इसवी सन एकोणीसशे सेहेचाळीस पासून संयुक्त महाराष्ट्र चळवळ महाराष्ट्रात सुरू झाली होती. खूप मोठा संघर्ष करून अनेक स्थित्यंतरातून, स्थित्यंतर म्हणजेच अनेक चांगले वाईट परिणाम या सगळ्या घटनांमधून घडामोडींमधून एक मे एकोणीसशे साठला महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. आणि आपण आजच्या पाठामध्ये हेच पाहणार आहोत की या महाराष्ट्र राज्याची निर्मिती कशी झाली याविषयीची आपण माहिती घेऊया. तर बालमित्रांनो, मी इथे सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्राची जी महाराष्ट्र हे जे आपलं राज्य आहे त्यावेळी मुंबई हे हे राज्य स्वतंत्र होतं आणि त्यानुसार एक मे एकोणीसशे साठ रोजी द्विभाषिक मुंबई राज्याचे विभाजन झाले आणि त्यानुसार महाराष्ट्र हा मराठी भाषिकांचा महाराष्ट्र आणि गुजराती भाषिकांचा गुजरात अशी एक मे एकोणीसशे साठ मध्ये एक मे एकोणीसशे साठ रोजी महा महाराष्ट्र आणि गुजरात या दोन राज्यांची निर्मिती झाली. त्यानंतर आपण पाहतो की त्याची पार्श्वभूमी विशद करताना एकविसाव्या शतकाच्या सुरुवातीला मराठी भाषिक लोकांच्या एकीकरणामुळे एकोणीसशे अकराला ब्रिटिश सरकारने बंगालची फाळणी केली होती आणि ती रद्द केली. एकच भाषा बोलणाऱ्या लोकांचे एक राज्य असावे या भावनेला त्यावेळी जोर मिळाला. न ची केळकर यांनी मराठी भाषा बोलणारे सर्व लोक एका अंमलाखाली असावेत असे विचार मांडले. तर लोकमान्य टिळकांनी सुद्धा एकोणीसशे पंधरा मध्ये भाषावार प्रांत रचनेची मागणी केली होती, परंतु आपला देश पारतंत्र्यातून मुक्त करणे हा प्रश्न महत्त्वाचा असल्यामुळे या मागणीला जोर देता आला नाही आणि ही मागणी त्यावेळेस आपल्याला पूर्ण करता आली नाही. मात्र मराठी भाषिक लोकांच्या राज्याची मागणी सुरू झाली म्हणून बारा मे एकोणीसशे सेहेचाळीसला बेळगाव येथे एक साहित्य संमेलन संयुक्त महाराष्ट्र राज्याचा ठराव घेण्यात आला. अठरा जून एकोणीसशे सेहेचाळीस रोजी मुंबई येथे श्री शंकरराव देव यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र एकीकरण परिषद आयोजित करण्यात आली. त्या परिषदेमध्ये काही ठराव मंजूर करण्यात आले. त्यानुसार मुंबई, मराठवाडा, गोमांतक म्हणजे गोवा आणि मध्य प्रांतातील मराठी भाषिक प्रदेश यांचा समावेश असलेला मराठी भाषिक प्रदेशांचा एक प्रांत करावा असा ठराव या ठिकाणी घेण्यात आला. त्यासाठी दार कमिशनची स्थापना करण्यात आली. संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी सतरा जून एकोणीसशे सत्तेचाळीसला न्यायाधीश एस के दार यांच्या अध्यक्षतेखाली भाषावार प्रांतरचना करण्यासाठी दार कमिशनची स्थापना केली. दार कमिशनचा अहवाल दहा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला घोषित करण्यात आला, परंतु कमिशनमुळे भाषावार प्रांतरचनेचा कोणताही प्रश्न सुटला नाही. पुन्हा त्रिसदस्यीय समिती स्थापन करण्यात आली आणि काँग्रेसने एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला भाषावार प्रांतरचनेच्या अभ्यासासाठी पंडित जवाहरलाल नेहरू, जे चाचा नेहरू म्हणतो आपण, ते स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान, त्यानंतर सरदार वल्लभभाई पटेल आणि पट्टाभी सीतारामय्या या तीन नेत्यांची एक समिती स्थापन केली. ती त्रिसदस्यीय समिती म्हणून घोषित झाली. तर या नेत्यांच्या नावाच्या आद्याक्षरावरून ही त्रिसदस्यीय समिती म्हणजेच जे व्ही पी म्हणजे जे म्हणजे जे व्ही पी समिती म्हणून सुद्धा ओळखली गेली. या समितीने भाषावार प्रांतरचना काँग्रेसला तत्वता मान्य आहे, पण ही वेळ त्यासाठी योग्य नाही असा अहवाल दिला होता. त्यातून महाराष्ट्रात असंतोष निर्माण झाला. आचार्य अत्रे यांनी मुंबई महापालिकेत मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राचा मांडलेला ठराव पन्नास विरुद्ध पस्तीस या मतांनी संमत झाला. त्याच वेळेस सेनापती बापट यांनी जनतेमध्ये जागृती निर्माण व्हावी यासाठी प्रभात फेऱ्या काढल्या. यामुळे संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीला लोकांचा पाठिंबा मिळत होता.
त्यानंतर राज्य पुनर्रचना आयोगाला की तत्कालीन भारत सरकारने न्यायमूर्ती एस फाजल अली यांच्या अध्यक्षतेखाली एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे त्रेपन्नला राज्य पुनर्रचना आयोग स्थापन केला. दहा ऑक्टोबर एकोणीसशे त्रेपन्नला या आयोगाने अहवाल सादर केला आणि त्यानुसार मुंबईचे द्विभाषिक राज्य निर्माण केले जावे अशी शिफारस केली. जे मी आधीच सांगितलं त्याप्रमाणे मुंबईचे द्विभाषिक राज्य म्हणजे मराठी लोकांचा महाराष्ट्र आणि गुजराती लोकांचा गुजरात हे दोन राज्य निर्माण झाले. त्यानंतर झाला नागपूर करार. इसवी सन एकोणीसशे त्रेपन्न मध्ये नागपूर येथे सर्व मराठी भाषिक लोकांचे एक राज्य करण्यासाठी एक करार करण्यात आला. पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ व मराठवाड्यासह संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली आणि संविधानामध्ये एकोणीसशे छप्पन्नच्या दुरुस्तीप्रमाणे कलम तीनशे एकाहत्तर दोनचा समावेश करण्यात आला. विकास कामासाठी समन्यायी निधी, व्यावसायिक व तांत्रिक शिक्षणासाठी पर्याप्त निधी उपलब्ध करणे, लोकसंख्येच्या प्रमाणात शासकीय नोकऱ्या देत देण्यात याव्यात, तसेच महाराष्ट्र विधिमंडळाचे एक वार्षिक अधिवेशन म्हणजे हिवाळी अधिवेशन नागपूरला घेण्यात यावे, जे आपली नागपूर ही आपल्या महाराष्ट्राची आता ही हिवाळी हिवाळी अधिवेशनासाठी जी दुसरी राजधानी आहे ती, असे या करारानुसार ठरले. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र निर्माण व्हावा यासाठी महाराष्ट्रात मोठे आंदोलन सुरू झाले होते. मुंबईतील कामगार मैदानावर एक मोठी सभा झाली. त्या सभेत संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे धडाडीचे नेते शंकरराव देव म्हणाले की महाराष्ट्रापासून मुंबई वेगळी करायला आम्ही प्राणपणाने विरोध करू. यामुळे जनतेच्या भावना आणि संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीला जन आंदोलनाचे स्वरूप प्राप्त झाले. यात सुमतीबाई गोरे, इस्मत चुगताई, दुर्गा भागवत, तारा रेड्डी, चारुशीला गुप्ते, कमलाताई मोरे, सुलताना जोहरी अशा अनेक महिलांनीही सहभाग घेतला होता. कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे यांच्या अध्यक्षतेखाली सात नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न रोजी झालेल्या सभेत विविध कामगार संस्था, कम्युनिस्ट, समाजवादी शेतकरी कामगार पक्ष आणि जनसंघ असे अनेक राजकीय पक्ष सहभागी होऊन एक कामगार सभा झाली. या सभेमध्ये एस एम जोशी यांनी मुंबई आणि विदर्भ मुंबई आणि विदर्भ या दो, दोन्हीसह संयुक्त महाराष्ट्र निर्माण व्हावा असा ठराव निर्माण केला, असा ठराव मांडला होता. आता प्रत्यक्ष संघर्षाला सुरुवात झाली की महाराष्ट्रात मराठी भाषिक लोकांमध्ये संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीची लाट निर्माण झाली होती. त्यावेळी मोरारजी देसाई हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. सेनापती बापट यांच्या नेतृत्वाखाली विधानसभेवर खूप मोठा मोर्चा निघाला होता. शासनाच्या बंदी आदेशामुळे पोलिसांनी लाठीमार आणि अश्रुधुराचा वापर करून हा मोर्चा नियंत्रित करण्याचा प्रयत्न केला.
त्याच दिवशी कामगार मैदानावर सायंकाळी सुमारे पन्नास हजार लोकांच्या उपस्थितीमध्ये एक सभा झाली आणि त्यावेळी कॉम्रेड डांगे यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या मागणीचा लढा अधिक गतिमान कसा करता येईल याबद्दल मार्गदर्शन केले. त्यानुसार एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न ला सर्वत्र एक दिवसाचा लाक्षणिक असा संप पुकारला गेला. यासाठी संयुक्त महाराष्ट्र समितीची सुद्धा स्थापना करण्यात आली. राज्यभरात असंतोष पसरून संयुक्त महाराष्ट्राच्या मागणीचा प्रश्न बिकट झाला होता. सहा फेब्रुवारी एकोणीसशे छप्पन्न रोजी पुण्यातील टिळक स्मारक मंदिर येथे केशवराव जेधे यांच्या अध्यक्षतेखाली एक सभा झाली आणि या सभेमध्ये संयुक्त महाराष्ट्र समितीने आपली कार्यकारिणी गठीत केली. कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे हे त्याचे अध्यक्ष होते, तर डॉक्टर टी आर नरवणे हे उपाध्यक्ष होते. तसेच एस एम जोशी यांची सचिवपदी निवड झाली होती. इथे जे चित्र फोटो आहे तो कॉम्रेड श्रीपाद डांगे यांचा आहे की जे संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे अग्रणी नेते होते आणि हे आहेत ते एस एम जोशी. संयुक्त महाराष्ट्राच्या समितीची स्थापना करण्यात ग त्रे माडगुळकर, आचार्य प्र के अत्रे, मधु दंडवते, प्रबोधनकार केशव ठाकरे, यकृ सोवनी, तसेच सेनापती बापट, क्रांतिसिंह नाना पाटील, अहिल्याबाई रांगणे आणि लालजी पेंडसे अशा मोठमोठ्या लोकांनी महत्त्वाचे असे योगदान दिले होते. इथे आपण पाहूया फोटोमध्ये हे आहेत प्र के अत्रे, त्यानंतर हे प्राध्यापक मधु दंडवते जे कोकण रेल्वेचे प्रणेते आणि माजी रे-, केंद्रीय रेल्वे मंत्री आणि खूप मोठे अर्थतज्ञ होते. आणि त्यानंतर हे प्रबोधनकार ठाकरे आणि हे क्रांतिसिंह नाना पाटील, हे सेनापती बापट, अहिल्याबाई रांगणेकर. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत तेव्हा बऱ्याच जणांनी भाग घेतला होता आणि त्यामध्ये जवळपास एकशे सहा जण हुतात्मा झाले होते. तर केंद्र सरकारच्या मुंबई महाराष्ट्राला देण्याच्या तयारीत नव्हते. केंद्र सरकार जे होतं ते मुंबई हे महाराष्ट्राला देण्याच्या तयारी तयार नव्हते. त्यामुळे त्यावेळी खूप मोठे आंदोलन सुरू झाले की मुंबई हा खूप मोठा प्रांत आहे की ज्यामध्ये आर्थिक, राजकीय सर्व गोष्टींसाठी मुंबई हे खूप महत्त्वाचं असं ठिकाण आहे. परंतु हे केंद्र सरकार मुंबई महाराष्ट्राला देण्याच्या तयारीत नव्हते. त्यामुळे मोठे आंदोलन सुरू झाले आणि अशाच एका आंदोलनामध्ये राज्य सरकारने केलेल्या म्हणजे राज्य शासनाने जो गोळीबार केला होता त्यामध्ये एकशे सहा जण हुतात्मा झाले. म्हणजे जे मराठी भाषिक चळवळीसाठी जे लोक होते त्यामध्ये एकशे सहा जणांना हौतात्म्य मिळाले किंवा ते मृत्यू पावले.
संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी स्वतःचे प्राणांचे बलिदान करणाऱ्या या एकशे सहा जणांच्या स्मृती स्मृतिप्रित्यर्थ हुतात्मा स्मारक मुंबईतील फ्लोरा फाउंटन येथे उभारले गेले. म्हणजे हे या एकशे सहा लोकांच्या स्मृतीसाठी स्मृतिप्रित्यर्थ एक हुतात्मा स्मारक हुतात्मा स्मारक मुंबईमध्ये जे फ्लोरा फाउंटन नावाचं ठिकाण आहे या ठिकाणी उभारलं उभारण्यात आलं. निवडणुकांमध्येही संयुक्त महाराष्ट्र समितीला यश मिळालं. तर दिनांक एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी द्विभाषिक मुंबई राज्य अस्तित्वात आले. मुंबई हे मुंबई राज्य म्हणून अस्तित्वात आले एकोणीसशे छप्पन्नला. याचा प्रचंड परिणाम मराठी जनमानसावर झाला. एकोणीसशे सत्तावन्नला झालेल्या लोकसभा, विधानसभा आणि मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये, म्हणजे ह्या ज्या निवडणुका झाल्या की लोकसभेच्या, विधानसभेच्या आणि मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये संयुक्त महाराष्ट्र समितीने आपले उमेदवार उभे केले होते. यात संयुक्त महाराष्ट्र समितीला फार मोठे यश मिळाले आणि मराठी यावरून मराठी जनमत संयुक्त महाराष्ट्राच्या बाजूने आहे हे सिद्ध झाले. या कामासाठी मराठी वृत्तपत्रांची आणि शाहिरांची खूप मोठी कामगिरी होती. त्यामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, शाहीर उमर अमर शेख आणि शाहीर द ना गवाणकर यांचा खूप मोलाचा वाटा आहे. तर या आंदोलनामध्ये वृत्तपत्रांची भूमिका म्हणजे वर्तमानपत्रांची भूमिका सुद्धा खूप महत्त्वाची होती. त्यामध्ये प्रबोधन, केसरी, सकाळ, नवाकाळ, नवयुग आणि प्रभात अशा अनेक वृत्तपत्रांनी जनजागृतीचे काम केले. संयुक्त महाराष्ट्र आंदोलनात आचार्य अत्रेंच्या मराठा या वृत्तपत्राने वैशिष्ट्यपूर्ण अशी कामगिरी केली. बाळासाहेब ठाकरे यांनी मावळा या टोपण नावाने नावाने व्यंगचित्र काढून जन आंदोलन व्यापक बनवले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, शाहीर अमन शेख व शाहीर द ना गवाणकर यांनी आपल्या लेखणीतून मोठ्या प्रमाणात जनजागृती केली. तर महाराष्ट्र राज्याची निर्मिती शेवटच्या टप्प्यावर आल्यानंतर जेव्हा महाराष्ट्र एक मे एकोणीसशे साठ मध्ये महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली, त्यापूर्वी तीन नोव्हेंबर ती सॉरी तीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावन्नला प्रतापगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंच्या हस्ते होणार होते. त्यावेळी संयुक्त महाराष्ट्र समितीने भाई माधवराव बागल यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढला. या मोर्चाला प्रचंड प्रमाणात असा प्रतिसाद मिळाला. त्यावेळी प्र के अत्रे, नाग गोरे, एस एम जोशी, जयंतराव टिळक इत्यादी मोठी मंडळी यावेळी सहभागी झाली होती. की जो मोर्चा काढला त्या मोर्चामध्ये त्यांनी पंतप्रधान पंडित नेहरू यांच्याकडे अनेक मागण्या केल्या आणि निवेदनं सादर केली होती.
संयुक्त महाराष्ट्र समितीने पसरणी घाट आणि पोलादपूर जवळ तीव्र निदर्शने केल्यामुळे पंतप्रधान पंडित नेहरू यांना मराठी भाषिकांच्या भावना आणि महाराष्ट्रातील एकूण परिस्थितीची जाणीव झाली. जेव्हा पंडित नेहरू आले तेव्हा संयुक्त महाराष्ट्र समितीने पसरणी घाट आणि पोलादपूर म्हणजे त्यांचा जो मार्ग होता त्या मार्गाजवळ तीव्र अशी निदर्शने केली आणि त्यामुळे पंतप्रधान पंडित नेहरू यांना मराठी भाषिकांच्या ज्या भावना आहेत त्या आणि महाराष्ट्रातील एकूण परिस्थितीची परिस्थिती काय आहे याची जाणीव झाली. संयुक्त महाराष्ट्र समितीने आपला नेट लढा नेटाने पुढे नेला. म्हणजे या या लढ्यामध्ये, या चळवळीमध्ये खूप जोरदार प्रयत्न केले आणि शेवटी त्याला यश आले. केंद्र सरकार महाराष्ट्र राज्याची निर्मिती करण्यास तयार झाले. त्यावेळच्या काँग्रेसच्या अध्यक्षा इंदिरा गांधी, त्यावेळी काँग्रेसच्या अध्यक्षा होत्या इंदिरा गांधी, यांनी सुद्धा महाराष्ट्र राज्य निर्मितीच्या बाजूनेच आपला निर्णय दिला आणि एप्रिल एकोणीसशे साठ मध्ये संसदेने मुंबई पुनर्रचना कायदा संमत करून एक मे एकोणीसशे साठ ला महाराष्ट्र राज्याची स्थापना केली. म्हणजे एप्रिल एकोणीसशे साठ मध्ये संसदेने मुंबई पुनर्रचना हा कायदा नवीन संमत केला आणि एक मे एकोणीसशे साठ ला महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली किंवा स्थापना झाली. महाराष्ट्रासोबतच गुजरात हे देखील एक भाष भाषिक राज्य निर्माण झाले. म्हणजे महाराष्ट्राचे आहे महाराष्ट्र हे मराठी भाषिकांचं राज्य होतं, तर गुजरात हे गुजराती गुजराती माध्यमां गुजराती भाषिकांचं राज्य होतं. गुजरात हे गुजराती गुजराती भाषिक भाषिकांसाठी गुजरात हे राज्य निर्माण झालं. असे दोन राज्य निर्माण झाले. त्या एक मे एकोणीसशे साठ रोजी आपल्या महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आणि यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री बनले. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आणि यशवंतराव चव्हाण हे आपल्या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री बनले. तर बालमित्रांनो, आपण या पाठावर पाहिलं. आता यामध्ये जो स्वाध्याय दिलेला आहे तो स्वाध्याय आपण पूर्ण करूया. तर दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. त्यामध्ये एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र रोजी टिंबटिंब राज्याची निर्मिती झाली. मग पर्याय आहेत गोवा, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्र. तर एक मे एकोणीसशे साठ रोजी कोणत्या राज्याची निर्मिती झाली? तर महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली.
मुंबई महापालिकेत मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राचा ठराव टिंबटिंब यांनी मांडला. तर पर्यायामध्ये गत्र माडखोलकर, आचार्य अत्रे, दवा पोद्दार, शंकरराव देव यापैकी कोणी मांडला तो ठराव, ते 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 उत्तर आपल्याला लिहायचंय. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून टिंबटिंब यांनी जबाबदारी स्वीकारली. तर कोण होते महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री? पर्यायामध्ये यशवंतराव चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, शंकरराव चव्हाण आणि विलासराव देशमुख. तर यापैकी कोण पर्याय कोणता आहे बरोबर? त्यानंतर विधाने सकारण स्पष्ट करा. संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना करण्यात आली, हे याचं कारण काय होतं, ते ही विधानं कारणासहित आपल्याला स्पष्ट करायचे. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात वृत्तपत्रांची भूमिका महत्त्वाची होती. मग कोणकोणत्या वृत्तपत्रांनी या संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये आपली भूमिका निभावली, काय कार्य केलं ते आपल्याला लिहायचं. टिपालिहामध्ये संयुक्त महाराष्ट्र परिषद याबद्दलची आपल्याला विस्तृत अशी माहिती लिहायची आणि संयुक्त महाराष्ट्र समितीचे योगदान काय आहे हेही आपल्याला लिहायचं. त्यानंतर प्रश्न चौथा आहे, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. मग हे सचिव, अध्यक्ष, उपाध्यक्ष, संयुक्त महाराष्ट्र जे महाराष्ट्र समिती झाली त्यावेळेस सचिव कोण होते, अध्यक्ष कोण होते आणि उपाध्यक्ष कोण होते हे आपल्याला लिहायचं आहे. तर उपक्रमामध्ये महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी महत्त्वपूर्ण योगदान दिलेल्या व्यक्तींची माहिती मिळवा व त्यावर आधारित प्रकल्प आपल्या शिक्षकांच्या सहाय्याने तयार करा. तर महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी महत्त्वपूर्ण असे योगदान दिलेल्या कोणकोणत्या व्यक्ती आहेत, तर जे मी आपल्याला सांगितलं त्या माहिती त्या व्यक्तींची माहिती मिळवायची आणि यासाठी आपल्याला कोणाची मदत घ्यावी लागणार आहे, तर आपल्याला गुगलची मदत घ्यावी लागणार आहे. गुगल सर्च करून आपण या व्यक्तींची माहिती घेऊया. तर बालमित्रांनो, आज आपण पीपीटीच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याची निर्मिती यासाठी जी मराठी भाषिक चळवळ सुरू होती त्या चळवळीविषयी माहिती घेतली, कोणत्या नेत्यांनी त्यासाठी योगदान दिलं त्यांची माहिती घेतली आणि त्यावर जो स्वाध्याय दिलेला आहे तो स्वाध्याय सुद्धा आपल्याला सोडवायचा आहे. तर महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीपासून त्यानंतर महाराष्ट्र राज्य आपला आपण म्हणतो ना की महाराष्ट्र हा माझा बहु असोत की सुंदर संपन्न की महाराष्ट्र माझा, तर त्याप्रमाणे आपण आपल्या महाराष्ट्र राज्याची अधिक माहिती मिळवायची, महाराष्ट्रामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत त्याची माहिती घ्या आणि गुगलच्या सहाय्याने आपल्या शिक्षकांच्या सहाय्याने आपण याविषयी अधिक माहिती मिळवा आणि दिलेला स्वाध्याय पूर्ण करा. धन्यवाद.
बालभारती महाराष्ट्राच्या घराघरात आणि मनामनात वसलेली ही संस्था. इयत्ता पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी दहा भाषेत पाठ्यपुस्तकं निर्माण करून त्याचं वितरण करण्याचं काम बालभारती करते. याच संस्थेमार्फत महाराष्ट्रातील शिक्षण तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकांनी मराठी व इंग्रजी माध्यमातील इयत्ता आठवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी विविध विषयांच्या वैशिष्ट्यपूर्ण आणि दर्जेदार स्वाध्याय पुस्तिकांची निर्मिती केली आहे. या स्वाध्याय पुस्तिका प्रचलित पाठ्यपुस्तकांवर आधारित आहेत. यामुळे विद्यार्थ्यांच्या स्वयं अध्ययनास चालना मिळते. लेखनाचा अधिकाधिक सराव करता येतो. यातील प्रश्न प्रकारांमध्ये वैविध्य आहे. या विषयांच्या दृढीकरणासाठी उपयुक्त ठरतात. यांमध्ये जिज्ञासावर्धक आणि विचारप्रवर्तक प्रश्नांचा समावेश आहे. पाठ्यांशावर आधारित परंतु पाठ्यपुस्तकापलीकडे नेणारे प्रश्न यात अंतर्भूत आहेत. वरील स्वाध्याय पुस्तिकांच्या किमती बाजारातील खाजगी प्रकाशनांच्या तुलनेत खूपच कमी आहेत. शाळा, शैक्षणिक संस्थांनी नोंदणी केल्यास स्वाध्याय पुस्तिकांच्या खरेदीवर वीस टक्के सवलत उपलब्ध आहे. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील प्राचार्य, मुख्याध्यापक आणि शिक्षक यांना आवाहन करण्यात येतं की बालभारतीने तयार केलेल्या स्वाध्याय पुस्तिकांचा वापर करण्याबाबत विद्यार्थी व पालकांना प्रोत्साहित करावं. अधिक माहितीसाठी मंडळाच्या वेबसाईटला भेट द्या किंवा विभागीय भांडार व्यवस्थापकांशी संपर्क साधा. बालभारती महाराष्ट्राच्या घराघरात आणि मनामनात वसलेली ही संस्था. इयत्ता पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी दहा भाषेत पाठ्यपुस्तकं निर्माण करून त्याचं वितरण करण्याचं काम बालभारती करते. याच संस्थेमार्फत महाराष्ट्रातील शिक्षण तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकांनी मराठी व इंग्रजी माध्यमातील इयत्ता आठ.